मुंबईतून सागरी मार्गाने प्रवास करणाऱ्या पर्यटकांमध्ये आणि नागरिकांमध्ये दिवसागणिक वाढ होते. अशातच सागरी मार्गाने बोटीतून केला जाणारा प्रवास हा आता मुंबईकरांसाठी आणखी अद्ययावत होणार आहे. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया ते जे एन पी ए नवी मुंबई हा प्रवास आता इलेक्ट्रिक बोटीतून करता येणार आहे. जुन्या लाकडी बोटी बंद होऊन त्या जागी नव्या इलेक्ट्रिक स्पीड बोटी वापरण्यात येणार आहेत. या स्पीड बोटी आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून जे एन पी ए नवी मुंबईपासून गेटवे ऑफ इंडिया हा प्रवास तीस ते चाळीस मिनिटांमध्ये करणं शक्य होणार आहे. याचा फायदा सागरी मार्गाने प्रवास करणाऱ्या सर्वांनाच होईल. मुख्य म्हणजे या नव्या बोटी इलेक्ट्रिक असल्यानं प्रदूषण विरहित असतील. उन्हाळ्यात वीस ते पंचवीस प्रवासी आणि पावसाळ्यात दहा ते पंधरा प्रवासी एका वेळी या बोटीतून प्रवास करू शकतील. सुरक्षिततेच्या कारणास्तव प्रत्येक बोटीगणिक प्रवासी संख्या सुद्धा ठरवण्यात आली आहे. स्पीड बोटीचा पर्याय आधीपासून प्रवाशांच्या सेवेत असला तरी इलेक्ट्रिक स्पीड बोटीतून प्रवास करणं हा प्रवाशांसाठी सुद्धा वेगळा अनुभव असेल. मुंबईतून ये जा करण्यासाठी आता वेळेची बचत होणार असून इलेक्ट्रिक बोटीमुळे पर्यावरणाचं रक्षण व्हायला देखील मदत होणार आहे. गेटवे ऑफ इंडिया येथे झालेल्या बोट दुर्घटनेनंतर या अद्ययावत सुविधा असणाऱ्या बोटी प्रवाशांच्या सेवेत आणण्याचा निर्णय नक्कीच प्रवाशांसाठी उपयुक्त ठरेल.